संत तुकारामांनी हरिभक्ती आणि हरिनामाचे श्रेष्ठत्व याविषयी अनेक abhang रचले आहेत. त्यातील एक abhang आज आपण पाहणार आहोत. लागोनिया पाया विनवितो तुम्हाला, करे टाळी बोला मुखी नाम. विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. कृष्ण विष्णू हरी गोविंद गोपाळ, मार्ग हा प्रांजळ वैकुंठीचा. सकळांसी येथे आहे अधिकार, कलियुगे उद्धार हरिनामे. तुका म्हणे नामापाशी चारी मुक्ती, ऐसे बहुता ग्रंथी बोलियेले. sant tukaram महाराज अत्यंत आदरपूर्वक आपणास विनवणी करतात की आपण अत्यंत आनंदाने व हर्षोल्लासाने हरिकीर्तन करावे. हाताने टाळी वाजवत मुखी परमेश्वराचे नाम घ्यावे. महाराज म्हणतात, तुम्ही विठ्ठल विठ्ठल वेळोवेळा म्हणा, कारण हा सुखसोहळा स्वर्गलोकातील जीवांनासुद्धा उपभोगता येत नाही. जेव्हा मनुष्य पुण्यकर्म करतो त्यावेळेस त्यास स्वर्गप्राप्ती होते. स्वर्गलोकांमध्ये प्रवेश केल्यानंतर तो केलेल्या पूर्वकर्मामुळे सुख उपभोगत असतो. पण जीवाचे खरे शाश्वत सुख हे भौतिक वस्तू उपभोगण्यात नसून ते भक्तीमध्ये आहे. आणि भक्ती करण्यासाठी सर्वात सोपा सरळ मार्ग कोणता याबद्दल तुकाराम महाराज पुढील चरणात वर्णन करतात. कृष्ण विष्णू हरी गोविंद गोपाळ, मार्ग हा प्रांजळ वैकुंठीचा. तुकाराम महाराजांनी या चरणात भगवंताची काही नावे दिली आहेत. वास्तविक भगवंताची सहस्त्र नावे आहेत आणि त्यांच्या कोणत्याही नामाचा उच्चार भक्तिभावाने केल्यास मनुष्य आध्यात्मिक उन्नतीकडे अग्रेसर होतो. तुकाराम महाराज म्हणतात, भगवंताच्या नामोच्चाराने मनुष्य प्रामाणिकपणे वैकुंठाकडे प्रस्थान करू शकतो. येथे आपण समजून घेतले पाहिजे की जेव्हा आपण फक्त पुण्यकर्म करतो तेव्हा आपण स्वर्गलोकात प्रवेश करतो, पण जेव्हा आपल्या पुण्यकर्माचा संचय कमी होतो तेव्हा आपणास पुन्हा या भौतिक जगामध्ये प्रवेश करावा लागतो. पण वैकुंठ म्हणजे साक्षात श्रीकृष्णांचे धाम, जेथे भगवान श्रीकृष्ण नित्य निवास करतात ते स्थान. आणि अशा या वैकुंठाची प्राप्ती जेव्हा एक जीव करतो तेव्हा तो भौतिक जगापासून आपली सुटका करून घेतो. तुकाराम महाराज आपणास भक्तिमार्गाने वैकुंठाची प्राप्ती कशी करता येईल याबद्दल उपदेश करतात. पुढील चरणात महाराज म्हणतात, सकळांस येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरिनामे. मनुष्य मग तो कोणत्याही वर्णाश्रमामध्ये असेल, त्या सर्वांना भगवंताचे पवित्र नाम घेण्याचा अधिकार आहे आणि असे पवित्र नाम घेतल्याने त्याचा उद्धार होतो. श्रीमद भागवत महापुराण मध्ये आलेल्या वर्णनाप्रमाणे चार युगे आहेत आणि प्रत्येक युगामध्ये श्रीकृष्ण अवतार घेतात.
सत्ययुग. या युगाचा कालावधी सतरा लाख अठ्ठावीस हजार वर्षे इतका आहे आणि या युगामध्ये आत्मसाक्षात्काराचा मार्ग म्हणजे भगवान विष्णूंवर ध्यान करणे. त्रेतायुग. या युगाचा कालावधी बारा लाख शहाण्णव हजार वर्षे इतका आहे आणि या युगामध्ये यज्ञाच्या स्वरूपाने आत्मसाक्षात्कार होतो. द्वापारयुग. या युगाचा कालावधी आठ लाख चौसष्ट हजार वर्षे इतका आहे आणि ह्या युगामध्ये भगवंताच्या मूर्तिपूजेद्वारे आत्मसाक्षात्कार होतो. कलियुग. आता आपण कलियुगामध्ये आहोत आणि या कलियुगाचा कालावधी चार लाख बत्तीस हजार वर्षे इतका आहे. ह्या कलियुगात जेथे अधर्म सर्वात जास्त आहे, जेथे मनुष्य खूप आळशी आहे, जेथे खूपच दुर्मिळ लोकांना भगवत प्राप्ती होते, अशा या युगामध्ये आत्मसाक्षात्काराचा मार्ग म्हणजे भगवंतांच्या पवित्र अशा नामांचे उच्चारण. तुकाराम महाराज या चरणात हेच सांगतात की कलियुगामध्ये उद्धार हा हरिनामाने होतो. शेवटच्या चरणात तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे नामापाशी चारी मुक्ती, ऐसे बहुता ग्रंथी बोलियेले. मुक्ती या चार प्रकारच्या असतात, सलोकता, समीपता, स्वरूपता, सायुज्यता. आणि या चारही मुक्ती मनुष्य केवळ हरीच्या नामोच्चाराने प्राप्त करू शकतो. अभंगवाणीचा हा प्रयत्न तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून जेव्हा अभंगवाणीचा नवीन व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा सर्वात पहिल्यांदा तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकाल. अभंगवाणीचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपले धन्यवाद. सदा हरिनाम घ्या आणि आनंदी राहा. रामकृष्ण हरी.